मोरेंचे देवगड हापूस हे खरंच देवगड हापूसच आहेत.
आपल्याकडे रत्नागिरीचा आंबा आहे.
ओके,
हा जो आहे तो 1800 रुपये डझन आहे. आंबा पूर्णतः तयार आणि बघाल तर इथे पूर्णतः खड्डा वगैरे पडलेला आहे आणि ऑर्गॅनिक पिकवलेला आहे.
बरोबर. और ते
हे जे आमरस आहे ते अर्धा किलो 260 रुपये. आणि
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे ठाणे घंटाळी चौक येथे मित्रांनो, सत्यम कलेक्शनच्या समोर मोरे बंधू यांचा शॉप आहे आंब्याचा. देवगडचा राजा म्हणजे आपला हापूस आंबा, फळांचा राजा, तो मुंबईमध्ये आलेला आहे. तर आज आपण त्यांच्या शॉपला भेट दिलेली आहे. बघणार आहोत किती रुपयापासून त्यांच्याकडे आंबा मिळतो, त्याचं वजन वगैरे सगळी पूर्ण डिटेल जाणून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला काही ऑर्डर वगैरे करायचं असेल तर व्हिडिओच्या खाली मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणारच आहे, तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात व कोकणी प्रोडक्ट्सही त्यांच्याकडे मिळतात. तर आजची पूर्ण डिटेल व्हिडिओ होणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, समोरच आपल्याला घंटाळी चौक दिसत आहे, ठाणे पश्चिम येथे मी आता आहे. समोरच तुम्ही सत्यम कलेक्शन बघू शकतात आणि सत्यम कलेक्शनच्या समोरच्या साईडला जर तुम्ही आलात तर इकडे आपल्याला मोरे बंधू आंबेवाले यांचं देवरत्न मँगोज म्हणून आपल्याला हे शॉप बघायला मिळत आहे. समोरच तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिसत असेल. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया काय भाव आहे, सगळी डिटेल व्हिडिओ जाणून घेऊया त्यांच्याकडनं. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, आपलं हे शॉप एक्झॅक्ट कुठे आहे?
आपलं हे विष्णुनगर, घंटाळी चौक, विष्णुनगर, नौपाडा इथे आहे,
ओके. आणि समोरच सत्यम कलेक्शनच्या बरोबर समोरच आहे आपण, स्टेशनपासून अवघ्या 5 ते 10 मिनिटावर.
समोरच आहे, बरोबर. 5 ते 10 मिनटं वॉकेबल डिस्टन्सवरती आहे.
ओके. आणि दादा टायमिंग काय आपल्या शॉपचा?
आपलं सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत ओपन असतं.
ओके. आणि दादा आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे आंबे आहेत आणि काय रेट्स आहेत त्यांचे?
आपल्याकडे रत्नागिरीचे आंबे आहेत आणि देवगडचे पण आहेत.
ओके, बरं.
ठीक आहे. तर इकडे आपल्याकडे बघाल तर हे 600 रुपये डझनपासून आंबा आहे. हा 600, 800, हा 1000, हे 1200 रुपये डझन आहे.
ओके
1500, 1600 आणि 1800 रुपये डझनपर्यंत आहे.
ओके. हा 1500 आहे.
हो, हे 1500 आहेत, हे 1800 रुपये डझन आहे आणि हे 2000, 1800 रुपये डझन आहे.
1500. हां, हे 1800 आणि हे 1600 आहे का?
हो हो, साईजनुसार व्हेरिएशन आहे दोन्ही साईजमध्ये.
ओके,
आंब्यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये 25-30 ग्रामचा फरक आहे.
35-30 ग्रामचा फरक आहे. ओके. आणि कसं म्हणजे 1 डझन 2 डझन कसे भेटतात आपल्याकडे?
ऑर्डर केली तर आपण 1-2 डझन आपण free of cost home delivery पुऱ्या मुंबईमध्ये देतो आहे आणि 4 डझन मागितली तर मुबलक व्यवस्थित रेटमध्ये आपण त्यांना डिलिव्हरी करू.
ओके ओके. आणि या बॉक्समध्ये किती डझन बसतील?
हां, आपल्याकडं हा एक एक डझनचा देवरत्न मँगोजचा बॉक्स आहे.
हां,
ठीक आहे.
ओके, 1 डझनचा.
हां, प्रत्येकाला पॅकिंग तशीच केलेली आहे. जो आंबा आजपासून खायचा आहे तो एका बॉक्समध्ये, 2 दिवसानंतर खाण्यासारखा एका बॉक्समध्ये, असे आपण पुढचे 8-10 दिवस खाता येतील अशा प्रकारचे आंबे 4 डझन आपण पॅकिंग करून पाठवतोय.
ओके ओके. म्हणजे ग्राहकांना जसं पाहिजे तसं आपण त्या लेवलने आपण आंबे देतो.
हां, हो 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 हो.
बरोबर. आणि साधारण दादा आपल्याकडे किती डझनची पेटी भेटते?
आपल्याकडे 4 डझनपर्यंत पेटी मिळते, 4-5 डझनपर्यंत पेटी आहे.
काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही आज देवरत्न मँगोजमध्ये आला आहेत शॉपमध्ये, तर अनुभव कसा आहे तुमचा?
देवरत्न मँगोज हे एक मोरेंचा आहे. खरं बघायला गेलं तर आम्ही वर्षानुवर्ष दुसरीकडून घेतो, पण एक त्या मागे गेल्या आठवड्यामध्ये एक प्रयत्न करावा की इथून घ्यावं म्हणून नाव ऐकलेलं आहे आणि त्याचा खरंच चांगला अनुभव आला, म्हणून मी पुन्हा आता ह्या गेल्या म्हणजे 10 दिवसामध्ये तिसरी वेळ आहे माझी Mango घेऊन जायची, आंबा घेऊन जायची. तर मोरेंचे देवगड Hapus हे खरंच देवगड हापूसच आहेत आणि खूप छान वाटतात, म्हणून मी आज पुन्हा इथे आलेलो आहे आणि आज मी 4 डझन आंबे घेतलेले आहेत.
ओके,
आणि मला वाटतंय त्यांचा हा जो आंब्याचा आहे असा चांगली भरभराट आहे, चांगले आंबे खायला मिळावे ही प्रत्येक नागरिकांची प्रत्येकाची इच्छा असते की चांगले खरंच देवगडचे Hapus आपल्याला बघायला खायला मिळावेत आणि ती आम्हाला त्याचा अनुभव आलेला आहे की मोरेंचे जे देवरत्न मँगोज आहेत तिथे मिळत आहेत.
बरोबर. तर आपण सध्या मार्केटमध्ये बघतोय की इंजेक्शन मारून किंवा पावडरवर आंबे पिकवले जातात, पण आता आपण देवरत्नमध्ये म्हणजे त्यांचं स्वतःचं ऑर्गॅनिक ते आंबे पिकवतात, बागेतूनच आपल्याला ग्राहकांपर्यंत पोहोचवतात.
त्याबद्दल
तर कसं वाटतं म्हणजे त्यांनी टेस्ट वगैरे
तोच फरक आम्हाला जाणवला, कारण आम्ही चांगल्या चांगल्या ठिकाणावरून घेत होतो. प्रत्येक वर्षी आमचं ठरलेलं असायचं एक 3 महिने हा आंब्याचा सीझन आहे आणि आंबा हा खावा प्रत्येकाने प्रत्येक सीझन त्या सीझनला म्हणून घेत होतो. परंतु देवरत्नमध्ये हा एक फरक जाणवला की मध्ये जे इंजेक्शन मारल्यानंतर साधारणतः त्या गुटलीच्या मध्ये थोडंसं असं खराब निघतो ना प्रत्येक वेळेला, की जो एक तर पूर्ण झालेला नसतो तेव्हा काढलेला असतो किंवा इंजेक्शन देऊन ते पिकवलेला असतो, त्याचा चव आणि याची चव खूप फरक पडतो. म्हणून ह्या वेळेला आम्ही मोरेंचं देवरत्न Hapus ट्राय केला आणि त्याचा आम्हाला चांगला अनुभव आलेला आहे. आणि एक आंबा खाण्याची जी जुनी जी चव होती ना, ती आम्हाला पुन्हा या ठिकाणी
पुन्हा एकदा चाखायला मिळाले.
चाखायला मिळाली, नक्कीच चाखायला मिळाली, म्हणून आम्ही वारंवार आता इथूनच घेऊन जाणार आहोत.
Thank you.
सगळं रत्नागिरीचा आंबा आहे.
ओके.
हा जो आहे तो 1800 रुपये डझन आहे, हे 1600 रुपये डझन आहे, हां, हे 1500 आणि हे 1200 रुपये डझन आहे.
हां, 1600 आहे, 1200 रुपये डझन.
त्यानंतर 1000 आहे, हे 600 रुपये डझन आहे, हां, आणि हे 500 रुपये डझन आहे.
हे 600 आहे. ओके, 500 रुपये डझन पण आहेत.
हो हो हो, रत्नागिरी Hapus आहे हा.
हा Hapus आहे दादा? ओके,
उत्तम प्रतीचा आंबा पूर्णतः तयार आणि बघाल तर इथे पूर्णतः खड्डा वगैरे पडलेला आहे आणि ऑर्गॅनिक पिकवलेला आहे.
बरोबर. ऑर्गॅनिक ओके, म्हणजे हे आपण स्वतःच्या बागेमधले.
हा, हे आपल्या स्वतःच्या रत्नागिरीला आपली स्वतःची फार्म आहे, तिकडनं आपण इथे घेऊन येतो आणि विक्री करतो.
ओके, म्हणजे 500 रुपयापासून आपल्याला चालू होणार आहे. तुम्ही ते बघू शकता, 500 रुपयापासून आपल्याला जर Hapus खायचा असेल तर नक्कीच तुम्ही मोरे बंधू यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि दादा ह्यांची पण पॅकिंग सेम येते?
सेम सेम पॅकिंगमध्ये आपण फक्त 500वाला जो आहे तो आपण एक डझन नाही, तो 1.5 डझनच्या पॅकिंगमध्ये आपण देतो आहे. म्हणजे 750 रुपयामध्ये 1.5 डझन घरपोच आपल्याला मिळून जाईल.
ओके, म्हणजे 750मध्ये.
येस,
ओके, म्हणजे त्यांना 500 रुपयाचा ऑर्डर करायचा असेल तर त्यांना 1.5 डझन ऑर्डर करावं लागेल.
1.5 डझनचा बॉक्स ऑर्डर करावा लागेल.
ओके, तर आपण इकडे बघितलं तर आपल्याला इकडे हापूस बघायला मिळतो आहे देवगडचा आणि त्यांचा स्वतःचा फार्म आहे, त्याच्यावरनं ते आणतात. आणि दादा आता आपण बघितलं यांच्याकडे पण 5 ते 7 डझनच आपल्याला बघायला मिळेल.
हो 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 हो, हे 7 डझनची पेटी येते याच्यामध्ये, तर ती जवळपास 3500 रुपयाला मिळेल.
ओके, हां मिळेल.
हां हो,
ओके, आणि जर कोणी दादा ऑर्डर केलं मुंबईवरनं कुठूनही, मग त्यांना डिलिव्हरी चार्ज एक्स्ट्रा लागेल की?
नाही, डिलिव्हरी चार्ज आपण पेटी असेल 2 डझनच्या वरची जी काही क्वांटिटी आहे ती आपण फ्री ऑफ कॉस्ट डिलिव्हरी देतो.
हां, ओके. आणि ठाण्यामध्ये इथे जवळपास असेल तर आपण
जवळपास लगेच आपण 1-2 तासामध्ये डिलिव्हरी करतोय आपण इथे.
बरं. तर दादा आता आपल्याकडे अजून कोणते कोकणी प्रोडक्ट्स आहेत?
या ना, आपल्याकडे बघाल तर इथे कारळा चटणी आहे, म्हणजे तिळाची चटणी जी म्हणतात, वांगा मसाला आहे ब्राह्मणी पद्धतीचा, मालवणी मसाला आहे, मालवणी मटन मसाला आहे, मालवणी मच्छी मसाला आहे, मालवणी चिकन मसाले आहेत, त्यानंतर मालवणी भाजका मसाला आहे.
बरं,
इकडे बघाल तर कुळदाची पिठी आहे आपल्याकडे उत्तम प्रतीची, मालवणी वडेपीठ आहे, थालीपीठ आहे, खीर आहे, खीर मिक्स आहे आणि शिरा मिक्स आहे.
खीर मिक्स आहे. दादा ह्यांची काय किंमत आहे साधारण?
जवळपास 55-60 रुपयाच्या आसपास किंमत आहे.
बरं,
वडेपीठाची 85 रुपये किंमत आहे. कुळीत पीठ आहे बऱ्यापैकी.
ओके. आणि ह्यांची मसाल्यांची काय प्राईस असेल?
आणि त्यानंतर मसाल्यांची आपल्याकडे 400 रुपये अर्धा किलो आहे.
ओके, तसंच.
400, 350 ते 400 रुपये अर्धा किलोमध्ये आहे. त्यानंतर आपण इथे बघाल तर पेंडचे आपल्याकडे पापड आहेत, उडदाचे पापड आहेत, उडीद लसूण मिरचीचं पापड आहे, पोहा पापड आहे, साबुदाणा आहे, मिरगुंड पापड आहेत. त्यानंतर इकडे बघ साबुदाणा कुरडई आहे, बटाटा कुरडई आहे, गहू कुरडई आहे, तांदूळ कुरडई आहे.
ओके, ह्यांची काय प्राईस आहे दादा?
एक 70 ते 80 रुपये पर पॅकेट आहेत, 200 अर्धा, 25 पॅकेट, 25 पापड येतात ह्याच्यामध्ये एका पॅकेटमध्ये.
पर पॅकेट आहेत. ओके, आणि वरती आमरस आहेत कसे आहेत ते?
हे जे आमरस आहे ते अर्धा किलो 260 रुपये आणि 1 किलोचा आमरस 480 रुपये किलो आहे.
ओके,
आपल्याकडे इकडे बघाल तर उन्हाळ्याचे आता दिवस आहेत, त्यामुळे आपण कोकम सिरप आहे, आवळा सिरप आहे, आगळ आहे सोलकढी करण्यासाठी आणि कैरी पन्नी आहे.
कैरी पण नाही.
त्यानंतर त्याचबरोबर आपण इथे बघाल तर कोकणातले मसाले इथे लावले आहेत. मच्छी मसाला आहे, मटन मसाला आहे, भाजका मसाला आहे, मालवणी एक स्पेशल मसाला येतो, तो सर्व भाजी मटन या ठिकाणी आपण तुम्ही वापरू शकता. त्याबरोबर इथे लिंबू लोणचं आहे, कैरी लोणचं आहे, आवळा लोणचं आहे, मिरची लोणचं आहे, अशा विविध प्रकारचे लोणची पण आहेत आपल्याकडे.
ओके,
त्याचबरोबर ताकातली मिरची आहे, साधी मिरची आहे, त्याबरोबर सांडगी मिरची आहे आपल्याकडे, कडवे वाल आहेत. आजपर्यंत गेल्या 15 दिवस आम्ही इथे विक्री करतोय. जवळपास 50-60 किलो आपण कडवे वाल विकले. लोकांना अप्रतिम आवडतात असे कडवे वाल आहेत.
प्राईस काय दादा त्याची?
ह्याचे गॅरंटी सांगण्यापेक्षा हे वाल जे आहेत ते जवळपास 6 महिने आम्ही उन्हामध्ये सुकवून आणलेले आहेत आणि 2 वर्षे आरामात टिकतात.
हो,
ठीक आहे. त्यानंतर ही आंबावडी आहे उत्तम प्रतीची, काजू कतली टाईपमध्ये. आवळा मावा आहे, मालवणचे पोहे आहेत, चिंच आहे, मालवणी खाजा आहे. ह्याच्यामध्ये बघाल तर हे गुळबुंदी लाडू आहेत उत्तम प्रतीचे.
700 rupees received on Google Pay.
आंबावडी आहे. त्याबरोबर पापडामध्ये पण इथे बरेचसे प्रकार तुम्हाला बघायला मिळतील. पालक पापड आहेत, मेथी पापड आहे, परत पोहा मिनी पापड आहे. असे विविध प्रकारचे पापड आहेत. इथे बघाल तर हे तांदळाची फेणी आहे.
बरोबर. आणि दादा यांची काय साधारण प्राईस आहे?
म्हणजे असे एक 70-80 रुपया पापडाची रेंज आहे, एक 70 ते 80 रुपयाच्या आसपास आहे.
ओके. आणि हे पण पदार्थ म्हणजे जे प्रोडक्ट्स आहेत आपले कोकणी, ते ऑर्डर ऑनलाईन मिळू शकतात?
हां, ऑनलाईन ऑर्डर केलीत की तुम्हाला एक एक दोन दोन चार चार पाकिट जे काही ज्या ज्या पद्धतीची पाहिजे असेल तर ते तुम्हाला आम्ही घरपोच आणून देऊन टाकू.
देऊन टाका. ओके. आणि दादा जर आता हे कोणाला पाहिजे असेल तर काय कॉन्टॅक्ट नंबर?
8830308867. दुसरा एक नंबर आहे 9930308867.
ओके. तर दोन्ही नंबर तुम्हाला डिस्प्लेवर तसंच व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला देणार आहे. तर नक्कीच तुम्ही दादांना कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला Kokani Meva हा पाहिजे असेल, कोकणी प्रोडक्ट्स किंवा आपले आंबे झाले तर आंबे पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकतात. ऑनलाईनसाठी काही इन्क्वायरीज असतील तर नक्कीच त्यांना तुम्ही इकडे येऊन शॉपला भेट देऊ शकतात. तर thank you दादा, तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.